नमस्कार, श्रीराम समर्थ. मी डॉक्टर श्री अतुल शामरावजी तेलरंधे, वास्तुविशारद बॅच नंबर ट्वेंटी थ्री तेवीसचा विद्यार्थी, आपणासमोर इथे झालेल्या अभ्यासक्रमाबद्दल अभिप्राय प्रकट करायला, शेअर करायला उपस्थित झालो आहे. वास्तुविशारद बॅच नंबर तेवीसचा वर्ग हा फार सुंदर, ज्ञानपूर्वक आणि ज्ञानयुक्त, ज्ञानाने परिपूर्ण असा झाला. या वर्गामध्ये आम्हाला केवळ वा वास्तुविशारद किंवा वास्तुशास्त्र किंवा भवनशास्त्र किंवा स्थापत्यशास्त्र याबद्दलच माहिती मिळाली असं नव्हे, तर आम्हाला त्यासोबत त्या व्यतिरिक्त संपूर्ण जीवनशास्त्र कळलं. आदरणीय गुरुजी श्री उमेश रमेश कुलकर्णी गुरुजींनी त्यांच्या अथाह ज्ञानाच्या सागरातनं आम्हाला ओलेचिंब न्हावून टाकलं. ह्या वर्गामध्ये वास्तुशास्त्राचं ज्ञान तर मिळालंच, पण जीवनशास्त्र, संसार सुखाचा कसा करावा, स्मार्ट पॅरेंटिंग, ज्योतिषाचे काही गूढ सिद्धांत, त्या व्यतिरिक्त संसार कसा करावा, एका शिष्याने एका गुरुचे संबंध कसे असावे, गुरु सद्गुरू कसा निवडावा, एका शिष्याने कसं वागावं, ह्या सर्व गोष्टी जीवनशास्त्र माझ्या मते how to live, art of living, जसं काही कोर्सेस चालतात त्याप्रमाणे how to live, how to lead your life, art of living ही गुरुजींच्या ज्ञानाच्या भंडारातून एक छोटीशी पुंजी आम्हाला मिळाली आणि हे ज्ञान त्यांचं अथाह ज्ञान आहे. तर आम्हाला असं कधी वाटतच नाही की क्लास संपलेला आहे की वर्ग पूर्ण झालेला आहे. कंटिन्युअस त्यांचं ज्ञान आम्हाला मिळत राहावं आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला मिळत राहावं अशी इच्छा असते. त्यामुळे पुढचे वर्ग करण्याची पण जिज्ञासा आमच्यामध्ये निर्माण झालेली आहे. अंकशास्त्र झालं, वास्तुभूषण वर्ग झाला, ज्योतिषशास्त्राच्या वर्गाचं पण सरांचं चा गुरुजींचं चाललेलं आहे, स्मार्ट पॅरेंटिंगचा क्लास आहे, अंकशास्त्र आहे, इत्यादी क्लासेस करण्याची पण मनामध्ये आतुरता आणि इच्छा निर्माण झालेली आहे. एकंदर वास्तुविशारद हा वर्ग आम्हास हिंदू सनातन संस्कृतीमध्ये जे पुरातन शास्त्र होतं, विज्ञान होतं, त्याची तोंड ओळख होण्यासाठी किंवा त्याची एक सिम्पल ग्लिम्सेस किंवा आयडिया येण्यासाठी आम्हाला फार महत्त्वाचं ठरलं.
माझ्या मते पर्सनली, जसं मी आयुर्वेदाचा अभ्यासक आहे, आयुर्वेदामध्ये एम डी आणि पी एच डी आहे, आयुर्वेदाचा शिक्षक पण आहे, professor and H O D and vice principal of a private Ayurvedic college आहे. आयुर्वेदाचं ज्ञान प्राप्त करता करता सनातन हिंदू संस्कृती आणि आपली सं जी पुरातन संस्कृती आहे सनातन, त्याचं ज्ञान तर आम्हाला मिळालंच आणि त्याशी संबंधित असे ज्योतिष, वास्तू इत्यादी जे कॉन्टेम्पररी सायन्सेस आहे ते पण शिकण्याची इच्छा मनात बाळगून मी होतो आणि ती मृग ती तृष्णा, ती ज्ञानाची पिपासा गुरुजींच्या माध्यमातून, गुरुजींच्या आशीर्वादाने, त्यांच्या ज्ञानसागराच्या पाण्याने ओलचिंब होऊन छान वाटतंय आणि खरी पुरातन सनातन संस्कृती आणि पना सनातन शास्त्रांची तोंड ओळख आम्हाला तिथनं झालेली. कारण आम्ही नवीन पिढीतून शिकलेलो, सायन्स, मॅथमॅटिक्स, फिजिक्स, केमिस्ट्री असे शिकून बारावी करून आलेलो आहोत. मुळात वेदांचं ज्ञान किंवा पुराणांचं ज्ञान आम्हाला असं वर्गामध्ये किंवा शिक्षणामध्ये मिळालंच नाही किंवा कोर्समध्ये, सिलेबसमध्ये नव्हतं. त्यासाठी एक सद्गुरू किंवा एक मेंटर आपल्याला पाहिजे असतो, तो गुरुजींच्या स्वरूपात आम्हाला मिळाला आणि त्यामुळे असं वाटतंय की आपण आता जस्ट त्या ज्ञानसागराच्या जवळ येऊन थांबलेलो आहे आणि आता आपल्याला थोडं थोडं ज्ञान आयुष्यभर मिळत राहणार आहे. एकंदर वास्तुविशारद वर्ग नुसता वास्तुविशारद वर्ग नसून तो जीवनशास्त्र किंवा आर्ट ऑफ लिव्हिंग किंवा जीवन कसं जगावं किंवा सनातन हिंदू संस्कृतीमध्ये सगळे शास्त्र यांची छान तोंड ओळख करून देणारा आणि त्याचं ज्ञान आम्हाला मिळेल ही आशा आमच्या मनात नि उत्पन्न करून पुढे आम्हाला त्याचं अभ्यास करण्यासाठी प्रेरित करणारा ठरला. वास्तुशास्त्र तर आम्ही शिकलोच, परत त्याचे नंतरचे वर्ग पण करण्याची मनात इच्छा आहे, ते तर आम्हाला मिळालं, पण त्या व्यतिरिक्त आम्हाला अजून खूप काही मिळालेलं आहे जे शब्दात सांगणं कठीण. ज्यांना कोणाला वास्तुविशारद ह्या वर्गात ॲडमिशन घ्यायची आहे त्यांनी बिनधास्त आणि शंभर टक्के याच्यामध्ये ॲडमिशन घेऊन टाकली पाहिजे असं एक शिक्षक म्हणूनही मला वाटतं किंवा आयुर्वेदाचा उपासक म्हणूनही माझा सल्ला किंवा माझी आपणास विनंती राहील, आपलं लाईफ चेंजिंग आपल्या किंवा गेम चेंजर म्हणून आपल्या लाईफमध्ये हा वर्ग सिद्ध होऊ शकतो असं मला शंभर टक्के वाटतं. श्रीराम समर्थ. धन्यवाद गुरुजी.